एकमेकांवाचून करमेना भाग 27. सकाळी अक्षत उठला तेव्हा त्याला दिसले की 7:15 वाजले आहेत. अक्षत पटकन उठला आणि पूजाच्या खोलीत पळाला आणि पाहिले की पूजा तिथे नव्हती. ती 7 वाजण्याच्या आधीच निघून गेली होती. अक्षत काळजीत इकडे तिकडे भटकू लागला. पूजा हा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग होती आणि ती निघून गेली होती. राधाजीने सकाळी लवकर अक्षतला तिथे पाहिले तेव्हा ती आली आणि विचारले, आशू, तू इतक्या सकाळी इथे काय करत आहेस? आई, पूजा कुठे आहे? अक्षत राधाजीकडे वळून म्हणाला, ती आज सकाळी निघून गेली आहे. तिने मला सांगितलं की तिची आई खूप आजारी आहे. राधाजी म्हणाली. तू विचारलंस की ती कुठे जात आहे? अक्षत चिंताग्रस्त स्वरात म्हणाला. काय झालं, तू इतका अस्वस्थ का आहेस? राधाजीने विचारले. जर मी आईला खरं सांगितलं तर ती नाराज होईल. नाही, घरातल्या कोणालाही हे कळू नये. मी स्वतः हे गुपित शोधून काढेन, अक्षत स्वतःशी म्हणाला. आशू, काय झालं? राधाजीने त्याचा हात धरून त्याला हलवत विचारले. बरं, काही नाही आई. पूजाने मला काल रात्री सांगितलं तिची आई आजारी आहे आणि तिला काही पैशांची गरज आहे, म्हणूनच. अक्षत सकाळी खोटे बोलला. तसे तुझ्या वडिलांनी तिला 2 की 3 हजार रुपये दिले होते. तिची आई बरी होवो, राधाजी म्हणाली. अक्षत खोल विचारात पडला आणि मग त्याला पूजाचे ब्लूटूथ डिव्हाइस आठवले. अक्षत त्याच्या खोलीत गेला. टेबलावर ठेवलेले डिव्हाइस उचलले आणि ते पाहू लागला. पण अक्षतला त्या ब्लूटूथवरून त्या खाजगी नंबरची माहिती मिळवणे कठीण झाले. त्याने नवीनला फोन केला. नवीन हॅकिंगचे काम करायचा. अक्षतने त्याला सर्व काही सांगितले. नवीन प्रयत्न करत होता, पण त्याला काही माहिती मिळाली नाही. अक्षतला काळजीत पाहून नवीन म्हणाला, हे बघ भाऊ, काळजी करू नकोस. हे सर्व कोणीतरी तुझे लक्ष विचलित करण्यासाठी केले असण्याची शक्यता आहे. जर कोणाला मीराला इजा करायची असेल तर त्यांनी आतापर्यंत ते केले असते. तर मग आपण या सर्व चर्चा बाजूला ठेवूया आणि मीराला वेळ दे. सध्या तिला तुझ्या प्रेमाची आणि काळजीची सर्वात जास्त गरज आहे. मला वाटतं तू बरोबर आहेस. धन्यवाद, मी तुला नंतर भेटतो, अक्षत म्हणाला आणि फोन ठेवला. अक्षतला प्रश्न पडला की जे घडत आहे ते फक्त एक भ्रम आहे की मीरा खरोखरच काही अडचणीत येणार आहे. पूजा मीरासाठी इथे पाठवण्यात आली होती आणि तिचे सत्य मला उघड झाले आहे. मला सावध राहावे लागेल, अक्षत स्वतःशी म्हणाला. तेवढ्यात जवळच असलेला त्याचा फोन वाजू लागला. अक्षतने पाहिले की तो मीराचा फोन होता, म्हणून त्याने तो उचलला आणि म्हणाला, हॅलो, शुभ सकाळ नवरोबा. आज तुम्ही इतक्या लवकर उठाल अशी मला अपेक्षा नव्हती. मीरा अक्षतला चिडवत म्हणाली. शुभ सकाळ मीरा.
तुला माझ्या लवकर उठण्याबद्दल कोणी सांगितलं? अक्षत उठून खिडकीजवळ आला. आईने. तुम्ही आज संध्याकाळी घरी येत आहेस ना? पप्पाने उद्या आपल्या दोघांसाठी पूजा आयोजित केली आहे. त्यांनी आई आणि पप्पांशी बोलले आहे आणि ते उद्या सकाळी येतील, मीरा म्हणाली. तू म्हणालीस तर मी लगेच येईन, अक्षत म्हणाला. आता नाही, तुम्हाला संध्याकाळी यावं लागेल, मीरा म्हणाली. यार, तू कसली बायको आहेस? बिचारा नवरा तुला भेटायला येण्यास उत्सुक आहे आणि तू येण्यास नकार देत आहेस, अक्षत रागाचे सोंग करत म्हणाला. अरे अरे अरे, हे काय आहे? असं सडू होऊन बोलू नका, मीरा म्हणाली. मला सडू म्हणू नकोस, अक्षत लहान मुलासारखा भांडत म्हणाला. मी तुम्हाला म्हणणार सडू, तो माझा हक्क आहे. आणि जेव्हा मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिले तेव्हा तुम्ही मला सडू वाटलास, मीरा अक्षतला चिडवत म्हणाली. माझ्या कॉलेजमधील सर्व मुली माझ्यावर मरत होत्या, अक्षत गर्विष्ठपणे म्हणाला. आणि तुम्ही तिच्यावर मरमिटले जी तुमच्या कॉलेजमधली होतीच नाही, मीरा म्हणाली. अक्षत हसायला लागला आणि मग हळूच म्हणाला, तुझ्याशी भांडण करणे व्यर्थ आहे. तू मध्येच रोमॅन्टिक बोलून भांडण खराब करतेस. बरं सांगा, कधी येणार आहेस? मीराने प्रेमाने विचारले. मी संध्याकाळी येतोय. जेवणात काय खास आहे आज? अक्षतने विचारले. जे तुम्ही म्हणाल, मीराने त्याच स्वरात उत्तर दिले. मला तुझ्या हातचा बनवलेला चहा हवा आहे. मला आता घरी इतर कोणाच्याही हातचा चहा आवडत नाही, अक्षत म्हणाला. मीरा हसली आणि म्हणाली, मी तुम्हाला नक्कीच देईन, जर तुम्ही वेळेवर आलात तर. मी आता फोन ठेवेन, पप्पा बोलावत आहे. बाय, मीरा म्हणाली. बाय, काळजी घे, अक्षत म्हणाला आणि फोन ठेवला. तो उठला आणि अंघोळ करायला गेला. मीराशी बोलल्याने अक्षतला थोडे बरे वाटले. अक्षत दिवसभर कोर्टात कामात व्यस्त होता. तिथल्या वकिलांना भेटला, काही खटल्यांची सुनावणीही पाहिली. त्याचा पहिलाच दिवस होता म्हणून तो जास्त काही बोलला नाही आणि त्यानंतर तो अखिलेशच्या केबिनमध्ये गेला. अखिलेश त्याला तिथल्या न्यायाधीश आणि वकिलाबद्दलच्या गोष्टी सांगू लागला. संध्याकाळी अक्षत लवकर घरी आला. खोलीत आल्यानंतर तो तयार होऊ लागला आणि जेव्हा तो तयार होऊन खाली आला तेव्हा हॉलमध्ये बसलेले जीजू म्हणाले, क्या बात है साले साहेब, तू खूप चमकत आहेस. कुठे चालला आहेस? हो, मीराच्या वडिलांच्या घरी. उद्या त्यांच्या घरी पूजा होईल, अक्षत घड्याळ घालत म्हणाला. तर तू तुझ्या सासरवाडीला जात आहेस? अर्जुन त्याच्या जिजूजवळ बसला आणि म्हणाला. का, तू कधी तुझ्या सासरवाडीला गेला नाहीस? अक्षत अर्जुनकडे पाहत म्हणाला. गेलो आहे, पण असा एकटा नाही. काय जिजू?
अर्जुन अक्षतला चिडवत म्हणाला. अर्जुन, लग्नानंतर तो मुलगा अनोळखी झाला आहे. त्याच्याकडे आता कोणासाठीही वेळ नाही. सोमित जीजू अक्षतकडे पाहत म्हणाले. अक्षतला जाणवले की तो मुंबईला आल्यापासून खूप व्यस्त झाला आहे. तो आता सोमित जीजूशी जास्त बोलत नव्हता. अक्षत सोमित जीजूकडे आला आणि म्हणाला, मी एकटा जाणार नाही. मी माझ्या जीजूला माझ्यासोबत घेऊन जात आहे. मी तिथे काय करू? मी उद्या सर्वांसोबत येईन. तू आता जा, मीरा वाट पाहत असेल. जीजू म्हणाले आणि अर्जुनकडे पाहून हसायला लागले. हे पाहून अक्षत लाजला आणि म्हणाला, तुम्ही दोघेही माझ्यावर हसणे थांबवा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, अर्जुन म्हणतो आणि सामान्य होतो. पण नंतर जीजूकडे पाहतो आणि पुन्हा हसायला लागतो. अर्जुनला हसताना पाहून जीजूही हसायला लागले. दोघांनाही हसताना पाहून अक्षतही हसला आणि म्हणाला, हो हो, मीराचे नाव घेऊन मला चिडवा, मी जात आहे. ठीक आहे. एक, मीराला सांग आम्ही सगळे तिची आठवण काढतोय. प्लीज लवकर परत ये. अर्जुन निघताना अक्षतला म्हणाला. अक्षत हवेत हात हलवत निघून गेला. तो गेल्यानंतर अर्जुन जीजूला म्हणाला, बघा जीजू, लग्नानंतरही मीराचे नाव घेतल्यावर त्याचे गाल कसे लाल होतात. मला आशा आहे की कोणीही त्यांच्या प्रेमाला दृष्ट लावू नये. आशू मीराबद्दल इतका पॉझिटिव्ह आहे की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. तिच्यासोबत थोडीशीही घटना घडली की तो अस्वस्थ होतो. जीजू म्हणाले. हो, मला अजूनही माझ्या लग्नाआधीचे ते जेवण आठवते. जुन्या आठवणी आठवत अर्जुन म्हणाला, हो यार, तो काळ तुमच्या सर्वांसोबत खूप सुंदर होता. आता ते क्षण पुन्हा कधी येतील माहिती नाही. जीजू दुःखाने म्हणाले. काही महिन्यांनी हनी नोएडावरून येईल. त्यानंतर आपण हनी आणि निधीच्या लग्नात पुन्हा एकदा वातावरण तयार करू. अर्जुन म्हणाला. हो यार, आपण निधीचे लग्न मोठ्या थाटामाटात साजरे करू आणि यावेळी मी आणि तनू इथेच आहेत. जीजू म्हणाले. आणि मग काव्याही तिथे आली. ती आली आणि अर्जुनला म्हणाली, मामा, कोणाचे लग्न? तुझ्या निधी मावशीचे लग्न, जीजूने म्हटले. ते कधी होईल? काव्या आनंदाने म्हणाली, ते लवकरच होईल. मग आपण सर्वजण खूप एन्जॉय करू, नाही काव्या? अर्जुनने हे म्हटले आणि काव्या आनंदाने उडी मारली आणि म्हणाली, हो हो, मी माझ्या शाळेतील मैत्रिणींनाही निधी मावशीच्या लग्नाला आमंत्रित करेन. हो हो, नक्की बोलावशील त्यांना, अर्जुन काव्याचा गाल ओढत म्हणाला. अक्षत त्याच्या सासरवाडीला पोहोचला. मीराने आधी सर्वांना त्याच्या आगमनाची माहिती दिली होती. सर्वजण त्याचे स्वागत करण्यासाठी वाट पाहत होते. अक्षतने सर्वांना नमस्कार केला आणि मग आत गेला. त्याची नजर मीराला शोधत होती. काही क्षणांनी मीरा आली. त्याला हातात चहा देत म्हणाली, तुमचा चहा. मीराच्या चुलत भावांनी एकमेकांकडे पाहिले आणि हसले. अक्षत सर्वांसोबत बसला आणि गप्पा मारत राहिला. त्यांनी सर्वांनी एकत्र जेवण केले. जेवणानंतर अक्षत मीराच्या काका आणि काकूंसोबत थोडा वेळ बसला. नंतर अमरजींसोबत आणि नंतर त्यांच्या चुलत भावांसोबत. मीराच्या चुलत भावांना अक्षतने खूप खूप प्रभावित केले.
रात्रीचे 10 वाजले होते. मार्च महिना होता, पण थोडीशी थंडी अजूनही होती. मीरा इतर सर्वांसोबत खाली बसली होती आणि अक्षतला तिच्याशी बोलण्याची संधी मिळाली नाही. अक्षत टेरेसकडे जाणाऱ्या पायऱ्यांकडे चालत वर गेला. वर पोचल्यावर त्याने मीराला मेसेज केला. मीराच्या फोनवर अक्षतचा मेसेज आला, टेरेसवर ये. मीरा एक निमित्त करून उठून पायऱ्यांकडे निघाली. मीरा पायऱ्या चढत असताना तिच्या ओठांवर एक हास्य उमटले. लग्नापूर्वीही अक्षत त्याच्या मनाप्रमाणे करायचा. तिच्या मनात भूतकाळातील आठवणींनी गर्दी केली. मीरा हसली आणि टेरेसवर गेली. अक्षत भिंतीला पाठ टेकून उभा होता. मीराला पाहताच तो म्हणाला, लग्नानंतर तुला भेटणे माझ्यासाठी अधिक कठीण झाले आहे. मीरा अक्षत जवळ आली आणि त्याला मिठी मारली आणि म्हणाली, मला भेटण्यासाठी तुम्हाला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. मीराने त्याला मिठी मारताच अक्षतचा राग नाहीसा झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची सुटका आली. त्याने डोळे बंद केले आणि थंड वाऱ्याचा अनुभव घेत मीराला मिठी मारली. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.